हडपसर मतदारसंघातील प्रभाग क्रमांक 26 मधील 93 कोटी रुपयांच्या निधीतून विविध विकास कामांचा लोकार्पण सोहळा राज्याचे उद्योग तथा मराठी भाषा मंत्री आणि Shivsena Pune जिल्हा संपर्क मंत्री उदय सामंत आणि रोहियो कॅबिनेट मंत्री भरत गोगावले यांच्या शुभहस्ते मोठ्या उत्साहात संपन्न झाला. याप्रसंगी हडपसर vidhansabha मतदारसंघाचे आमदार चेतन तुपे पाटील, शिवसेनेचे जिल्हाप्रमुख उल्हास तुपे, रमेश बापू कोंडे, शंतनू जगदाळे, महादेव दंदी यांच्यासह महायुतीचे असंख्य पदाधिकारी उपस्थित होते. हडपसर vidhansabha मतदारसंघात उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या नेतृत्वात आणि Pune शहर प्रमुख प्रमोद नाना भानगिरे यांच्या माध्यमातून विविध विकास कामांना गती मिळाली असून हडपसर मतदारसंघातील प्रभाग क्रमांक 26 मधील तब्बल 93 कोटी रुपयांच्या विविध विकास कामांचा लोकार्पण सोहळा मोठ्या उत्साहात पार पडला. यामध्ये कैलासवासी दत्तोबा उर्फ आप्पा शंकरराव तरवडे संतसृष्टीतील 21 फुटी विठ्ठलाच्या भव्य मूर्तीचं आणि संतसृष्टीचे लोकार्पण, बालोद्यान कौसरबाग कोंढवा हडपसर येथील स्केटिंग ग्राउंड, महात्मा ज्योतिराव फुले जलतरण तलाव, कडनगर ते हांडेवाडी PPP तत्वावर सुरू असलेल्या कामाचं लोकार्पण याचा समावेश आहे. Maharashtra राज्याचे उद्योग मंत्री उदय सामंत म्हणाले की महायुती सरकारच्या कार्यकाळात अनेक विकास कामांनी जोर धरला. Pune शहरात देखील विकासाचा आलेख उंचावला आहे. त्याचबरोबर शहर प्रमुख प्रमोद नाना भानगिरे यांच्या माध्यमातून हडपसरच्या विकासाची गंगा वाहती झाली आहे. या विकासाच्या गंगेला विविध प्रकल्पाच्या माध्यमातून आणखी वाहती करण्यासाठी महायुती सरकार कटिबद्ध असल्याचं त्यांनी सांगितलंय. रोहियो कॅबिनेट मंत्री भरत शेठ गोगावले म्हणाले की तत्कालीन मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी Maharashtra राज्याचा मोठ्या प्रमाणावर विकास करीत राज्याला नव्या उंचीवर घेऊन जाण्याचं कार्य केलंय. यात आरोग्य, पायाभूत सुविधा, शिक्षण, युवक, महिलांसाठी अनेक योजनांना निधी उपलब्ध करून दिला. याच उदात्त हेतूने Pune शहरात देखील मोठ्या प्रमाणात निधी उपलब्ध करून दिला. हडपसरच्या झालेल्या विकासामुळे येथील नागरिकांच्या जीवनात सकारात्मक बदल घडतोय आणि हा बदल घडवण्याचं काम एकनाथ शिंदे यांच्या नेतृत्वात शहर प्रमुख प्रमोद नाना भानगिरे यांनी केलं, याचा निश्चितच आनंद आहे. यापुढे देखील नागरिकांचे जीवनमान उंचवण्यासाठी कटिबद्ध राहील असा विश्वास असल्याचं मत व्यक्त केलंय. Shivsena Pune शहर प्रमुख प्रमोद नाना भानगिरे म्हणाले की एकनाथ शिंदे यांनी मुख्यमंत्री पदाच्या कार्यकाळात Pune शहरात अनेक विकासात्मक बदल घडवून आणले. यासह हडपसर मतदारसंघातील देखील भरघोस निधीची तरतूद करून पायाभूत सुविधा सक्षम करण्यासाठी कायम पुढाकार घेतला. सार्वजनिक जीवनात काम करत असताना लोकहितला अधिकाधिक प्राधान्य देऊन कार्यरत राहत आहेत. PPP तत्वावर करण्यात आलेल्या बायपासमुळे हडपसर मतदारसंघातील लाखो नागरिकांची वाहतूक कोंडीतून सुटका होत त्यांचा वेळ वाचणार आहे. तसेच जनहित हित लक्षात घेऊनच नागरिकांना लागणाऱ्या सोयीसुविधा उपलब्ध करून देणं हे आपलं कर्तव्य आहे. तसेच यापुढील काळात नागरिकांच्या गरजा लक्षात घेऊन त्या पूर्ण करण्यासाठी तत्पर असल्याचं प्रतिपादन Shivsena Pune शहर प्रमुख प्रमोद नाना भानगिरे यांनी केलंय.
ज्यांच्या पुढाकारानं हा कार्यक्रम होतोय ते माझे मित्र, शिवसेनेचे शहर प्रमुख आणि या परिसरातील लोकप्रिय नेते नानाशेठ भानगिरे. 93 कोटी रुपयांच्या विकास कामाचा लोकार्पण सोहळा आज आमच्या सगळ्यांच्या उपस्थितीमध्ये नाना भानगिरेंनी आयोजित केलेला आहे. इथं आल्यानंतर आमचा एक सहकारी जनतेसाठी किती ताकदीनं काम करतोय हे मला आणि भरत शेठला बघता आलं. त्याबद्दल नानाचं मनपूर्वक मला अभिनंदन करायचं आहे, कारण पक्षाची जबाबदारी घेतल्यानंतर स्वतःचा मतदारसंघ देखील अतिशय आदर्शवत विकासानं नटला पाहिजे ही भूमिका घेऊन नाना भानगिरे काम करतायत आणि त्याची प्रचिती आज आपल्याला आली असेल. 93 कोटी रुपयांची कामं आज त्यांनी लोकार्पित केलेली आहेत. या सगळ्यामागची ताकद आपण व्हिडिओमध्ये देखील बघितली. राज्याचे मुख्यमंत्री आदरणीय एकनाथ शिंदे साहेब असताना Pune शहर असेल, mumbai शहर असेल, Maharashtra तल्या सगळ्या महानगरपालिका असतील, तिथे Shivsena असेल, भाजपचे कार्यकर्ते असतील, अजितदादांबरोबर काम करणारे राष्ट्रवादी Congress पार्टीचे कार्यकर्ते असतील, यांनी सांगितलेली सगळी विकासाची कामं ही जनतेसाठी अर्पित करण्याला माननीय एकनाथ शिंदे साहेबांनी कधी हात आखडता घेतला नाही. आणि खरोखर नानाचं कौतुक केलं पाहिजे. आम्ही आमच्या मतदारसंघामध्ये आमदार म्हणून जेवढा निधी दिला नाही तेवढा नानानं त्याच्या वॉर्डमध्ये निधी आणलेला आहे. आणि म्हणून निधी कसा खेचून आणायचा, कुठच्या कार्यक्रमाला येत असताना कोणाकडनं निधी घ्यायचा हे नाना भानगिरेंना अतिशय चांगल्या पद्धतीनं माहिती आहे. आणि म्हणूनच पालखी मार्गावर आज या विठ्ठल माऊलीची मूर्ती उभं करण्याचं ऐतिहासिक काम या Pune शहरामध्ये जर कोणी केलं असेल तर आमच्या नाना भानगिरेंनी केलंय. याबद्दल आम्हाला देखील मनापासूनचा आनंद आहे. जे पंढरपूरला जाऊन विठुरायाचं दर्शन घेऊ शकत नाहीत त्यांना दररोज 365 दिवस विठुरायाचा आशीर्वाद मिळाला पाहिजे म्हणून नाना भानगिरेंनी केलेलं काम हे नुसतं काम नाही, हे विकासाचं काम नाही, तर आध्यात्मिक ताकद देणारं अतिशय महत्त्वाचं काम हे नानांनी या ठिकाणी केलेलं आहे. रामाची मूर्ती देखील नानाच्या नेतृत्वाखाली या परिसरामध्ये बसवण्यात आली. आता खरं तर 2 तास मी देऊन नानाच्या घरी येणार, आज मला घरी जायचं होतं, परंतु राज्याचे उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेबांनी पुन्हा mumbai ला मला एका बैठकीला बोलवल्यामुळं मला त्वरित त्या ठिकाणी जावं लागतंय. पण नाना, आज मी आपल्याला शब्द देतो की जेवायला 15 मिनिटं लागतात, पण 1.75 तास तुमच्याशी चर्चा करायला बसणार आहे. अरे बाबा, एवढे पैसे आणलेस कुठनं सांग.
रामाची मूर्ती कशी झाली सांग, विठ्ठलाची मूर्ती कशी झाली सांग. आता मला सांगत होतं की लाईट शो करायचा आहे, म्हणजे एकनाथ शिंदे साहेबांचं किती प्रेम नानावर आहे हे आता आम्हाला तपासावं लागणार आहे. कदाचित मी आणि भरत शेठ आता मागे पडतो की काय असं चित्र इथं आल्यानंतर निर्माण झालंय. पण एखाद्या कार्यकर्त्याची मानसिकता ही चांगलं काम करायची असेल, चांगलं काम करून विकासात्मक त्याला जोड द्यायची असेल तर नानासारखे अनेक कार्यकर्ते आम्हाला आता Pune शहरामध्ये निर्माण करायचे आहेत. आणि म्हणून भरत शेठ तुमच्या सगळ्यांच्या आशीर्वादानं Pune जिल्हा असेल, Pune शहर असेल, पिंपरी चिंचवड शहर असेल, याचा संपर्क मंत्री म्हणून आदरणीय एकनाथ शिंदे साहेबांनी माझ्यावर जबाबदारी टाकलेली आहे.
गेले 15 वर्ष जेवढा विकास या प्रभागामध्ये झाला नव्हता तेवढा विकास या 2.5 वर्षामध्ये सातत्याने आदरणीय एकनाथभाई शिंदे यांच्या मार्फत वेळोवेळी पाठपुरावा करून या भागामध्ये जवळजवळ 400 ते 500 कोटी रुपयाची विकास कामं या प्रभागामध्ये आणण्याचं काम साहेबांमुळे या ठिकाणी झालेलं आहे. प्रामुख्याने या भागामध्ये 2.5 वर्षामध्ये जे जे अर्धवट प्रकल्प या ठिकाणी रखडले होते त्यामध्ये प्रामुख्याने महात्मा ज्योतिराव फुले या जलतरण तलावाचं बी आज या ठिकाणी लोकार्पण सोहळा झाला. त्याचबरोबर कौसरबाग कोंढवा या ठिकाणी 2 एकरामध्ये राष्ट्रीय लेवलचे खेळाडू त्या ठिकाणी खेळले पाहिजे, त्यामुळं त्या ठिकाणी स्केटिंग ग्राउंडचं बी या ठिकाणी लोकार्पण सोहळा झालेला आहे. त्याचबरोबर बाल उद्यान आसन अशा अनेक विकास कामाचा शुभारंभ लोकार्पण सोहळा झालेला आहे आणि आपल्या सर्वांच्या साक्षीने या ठिकाणी हा लोकार्पण सोहळा झालेला आहे. आणि मला विशेष आनंद या ठिकाणी वाटतोय की कैलासवासी दत्तात्रय उर्फ आप्पा शंकरराव तरवडे यांच्या नावाने हे संत सृष्टी होते. खऱ्या अर्थाने ज्यांच्यामुळे मी या प्रभागामध्ये वार्ड क्रमांक 96 असताना नगरसेवक होण्याची संधी त्यांच्यामुळे मला या ठिकाणी मिळाली आणि वयस्कर असताना सुद्धा घरी घरी जाऊन त्यांनी माझा प्रचार केला, त्याचं नाव ह्या संत सृष्टीला दिलं, त्याबद्दल मलाही या ठिकाणी खूप अभिमान होतोय. आणि आपण गेल्या अनेक वर्षापासून बघतोय की या भागामध्ये रखडलेले डीपी रस्ते असतील, रखडलेले पर्याय रस्ते असतील, या सर्व रस्त्यांना गती देण्याचं काम आपण या ठिकाणी 2.5 वर्षामध्ये केलेले आहे. अनेक रस्ते या ठिकाणी डीपी रस्ते चालू झालेले आहे, पण पालखी रस्ता असन, त्याचबरोबर कडनगर चौक ते हांडेवाडी बायपास हाही रस्ता आपण 75 कोटी रुपयाचा त्या ठिकाणी PPP मॉडेलवर रस्ता जवळजवळ 5 किलोमीटरचा रस्ता या ठिकाणी करतोय, त्याचंही काम या ठिकाणी केलेलं आहे. म्हणून आपण हडपसर मतदारसंघाचा येणाऱ्या काळामध्ये महायुतीच्या माध्यमातून जास्तीत जास्त निधी आणून या ठिकाणी आपण विकास करण्याचं काम या ठिकाणी करणार आहोत.
या मोहम्मदवाडीचं माधववाडी होणं हे क्रमप्राप्त आहे. तरच मग आपल्या या मंत्री आणि आपल्या आमदारकी आणि आमच्या या सगळ्यांना त्याचा कुठंतरी सार्थ अभिमान वाटेल. तर अशा या संपूर्ण मतदारसंघामध्ये काम करत असलेला आमचा नाना भानगिरे यांच्या प्रेरणेने आज हा कार्यक्रम होतोय. ही एवढी मोठी पांडुरंगाची मूर्ती आपण कुठूनही गेलो तरी ती आपल्या नजरेस पडून लोकांचे हात नमस्काराला वळायला पाहिजेत. अशा प्रकारचं काम आज नाना आपल्या हातून झालेलं आहे. त्याबद्दल पुन्हा एकदा या रायगडच्या मावळ्याच्या आपल्याला शुभेच्छा राहतील. म्हणजे याच्या अगोदर प्रभू रामचंद्र रायांची मूर्ती आपल्या या प्रभागामध्ये आपण बसवली. म्हणजे <clears throat> आज एक आनंदाची गोष्ट आपल्याला सांगू इच्छितो नानांच्या संदर्भामध्ये. लोकनेता कसा असावा? तुपे पाटील आपली महायुती होती, नानांची इच्छा होती, प्रबळ इच्छा होती, 4-4 500-500 लोक वर्षावरती आमच्याकडे यायचे, नानांना तिकीट द्या, चालत. पण महायुतीमध्ये जो निर्णय होईल तो नानांनी मान्य करायचं असं ठरलं होतं. नानांनी मान्य केलं आणि तुमच्या सगळ्या कार्यकर्त्यांच्या पुढं दोन पाऊल जाऊन तुम्हाला सहकार्य केलं, त्याचे साक्षीदार आम्ही आहोत. आणि म्हणून नाना जरी आमदार नसला तरी तुमच्या खांद्याला खांदा लावून काम करतोय, कराल पुढं भविष्यात. आता तुम्ही दोघं तर झाले आमदार, तिसऱ्याला काय संधी देता आली तर मग पुढं बघू आपण, म्हणजे त्रिदेव तुम्ही इथे या मतदारसंघात होऊ शकता. म्हणजे नानांनी नवीन योजना काय आणले? माझ्या या मतदारसंघातले गोरगरीब जनता, हल्ली हार्ट अटॅकचा भरणा जास्त वाढत चाललेला आहे. मोठमोठ्या हॉस्पिटलमध्ये गोरगरिबांना हार्ट अटॅक आला का परवडत नाही आहे. एन्जिओग्राफी, एन्जिओप्लास्टी का नाहीतर बायपास सर्जरी ही नाही परवडत. आणि म्हणून करता नानांनी तुपे पाटील गेल्या 1-1.5 वर्षापासून आम्ही त्याचा फॉलोअप करत होतो आणि त्याला या फ्री हृदय शस्त्रक्रियेच्या हॉस्पिटलला मान्यता मिळाली. म्हणजे आजच फाईल क्लिअर पण करून दिली आम्ही. त्याचं कारण वैयक्तिक काय स्वार्थ नाही आहे. माझ्या मतदारसंघामधील गोरगरीब लोकांना हृदय शस्त्रक्रिया ही फुकट व्हावी त्यासाठी आजच्या शुभप्रसंगी आजच ती फाईल क्लिअर झालेली आहे. काही दिवसामध्ये त्याचं काम चालू होईल आणि मला वाटतं वर्षभरामध्ये ते हॉस्पिटल तुपे पाटील तुम्ही चालू करा, धर्मवीर आनंद दिघे साहेबांच्या नावाने.
हर्निया, मूळव्याध, पित्ताचे विकार, पित्ताशयाचे खडे, हयाटस हर्निया या प्रकारच्या आजाराने त्रस्त असाल आणि दुर्बिणीद्वारे शस्त्रक्रिया करून घ्यायची असेल तर हडपसरच्या सुप्रसिद्ध डॉक्टर म्हस्के हॉस्पिटलमध्ये त्वरित संपर्क साधा आणि विश्वासार्ह उपचार अनुभवा.